नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा कृषी उत्पन्न मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सात हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची. तर आवक आज कमी झालेली बघायला मिळत असून कांदा आहे लाल, तर आवक आहे कमी झालेली बघायला मिळत असून कमीत कमी दर इथे पंधराशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला इथं एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज चोवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, कालच्या तुलनेत आज क्विंटल मागं तीनशे ते चारशे रुपयांनी कांदा दरात वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.